अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभेत निवडून आलेल्या आमदारांना टोला लगावला. तुम्ही एका खोक्याभाईचे काय घेऊन बसला आहात? सर्व विधानसभा खोकाभाईंची आहे, अशा शब्दात राज यांनी Mahayuti ला टोला लगावलाय. यावर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिले. राज ठाकरेंनी आमदारासोबत खोक्याभाई शब्द वापरून केलेल्या टीकेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय, असा प्रश्न पत्रकारांकडून ajitpawar यांना विचारण्यात आला होता. त्यावर तो कधी निवडून आला का असं म्हणत ajitpawar यांनी मनसेच्या निवडणुकांमधील अपयशावर बोट ठेवले. ajitpawar यांनी राजकीय अपयशावरून डिवचल्यानंतर आता राज ठाकरे यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहावं लागणार आहे. अख्खं सभागृह खोक्यांनी भरलंय की नाही, त्यांच्या मताशी मी असहमत आहे, पण राज ठाकरे जे बोलत आहेत हे विधान गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यांनी सध्याच्या राजकारणावर बोट ठेवलंय. असे खोकाभाई असल्यामुळं ते निवडणुकीमध्ये सहज जिंकून येतात. सगळे खोकेभाई एकत्र आले आणि राज्यात सरकार बनवलंय असं संजय राऊत म्हणालेत. Mahayuti सरकारवर टीका करताना राज ठाकरे म्हणाले, मूळ विषय बाजूला राहिले आणि लोकांना बाकीच्याच विषयामध्ये भरकटून टाकलं जात आहे. संपूर्ण विधानसभेमध्ये खोकाभाई भरलेत. एका खोकाभाईचं काय घेऊन बसलात? मनात अनेक गोष्टी साचल्या, त्या गुढीपाडवा मेळाव्यात बोलू.